आज मांडेकर परिवाराने आपली माघार घेत तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
विजयाची घोडदौड सुरू झालेली आहे.
प्रभाग 6मध्ये आज महायुतीमधील उमेदवार आप्पा शिवणे तसेच अनिताताई खोत यांना मांडेकर परिवार तसेच काँग्रेसचे उत्तम देसाई यांनी आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी जनता दलाच्या नेत्या स्वातीताई कोरी उपस्थित होत्या. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण गडहिंग्लज येथील प्रभाग क्रमांक 6मध्ये प्रभाग 6मधील महायुतीचे उमेदवार आप्पा शिवणे व तसेच अनिता खोत यांना आज मांडेकर परिवारतर्फे जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत मांडेकर परिवारातील काही सदस्य आहेत. काय सांगाल, आज तुम्ही पाठिंबा दिलेला आहे?
माझ्या बायकोचा फॉर्म भरलेला तो आज आम्ही मागत होते. आणि जनता दल, जनस्वराज, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांना आम्ही पाठिंबा देतो. आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ आणि नगरसेवक पदाचे उमेदवार अप्पादादा शिवणे, खोतताई यांना आम्ही पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार करणार.
धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
काय काय सांगाल, आज मांडेकर परिवाराने आपली माघार घेत तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे?
विजयाची घोडदौड सुरू झालेली आहे. 6 नंबरमधले दोन्ही उमेदवार अप्पादादा शिवणे आणि अनिता खोत आज रोहित आणि वसुधा मांडेकर यांच्या रूपानं जो पाठिंबा भेटलाय ते आम्हाला 10 हत्तीचं बळ देऊन जाणार आहे. त्यामुळे या प्रभागातले दोन्ही उमेदवार अप्पादादा शिवणे आणि अनिता खोत वहिनी, त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ हे विजयी होणार यात आता कुठलीही शंका राहिलेली नाही. जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेनाच्या महायुतीला प्रभाग क्रमांक 6 मधनं दुसरा पाठिंबा जाहीर व्हायला लागला. यापूर्वी काँग्रेसचे उत्तम देसाई साहेब यांनी सुद्धा या अप्पादादांना आणि अनिता खोत वहिनींना पाठिंबा जाहीर केला. आज त्यानंतर रोहित मांडेकर आणि वसुधा मांडेकर यांनी या दोघांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी या महायुतीच्या वतीनं उत्तमदादा देसाई आणि वसुधा मांडेकर यांचं मनापासून आभार मानते.
धन्यवाद.